बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. वैजापूरच्या रणधुमाळीमध्ये वेगवेगळे वेगवेगळे विषय आपल्याला दररोज पाहायला मिळतात, ऐकायला मिळतात. त्यापैकी सगळ्यात चर्चित गेलेला विषय म्हणजेच विशाल सेठ संचेती वर्सेस संदिप बोर्डे. संदिप बोर्डे प्रकरणावरती आज आपण चर्चा करणार आहोत नगर परिषदेच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये. खूप खूप स्वागत तुमचं.
धन्यवाद सर.
अं, सगळ्यात पहिला प्रश्न तुमच्यासाठी की संदिप बोर्डे सारख्या युवकाच्या विरोधात तुम्हाला आक्षेप घ्यावा लागला, नेमकी काय भूमिका होती, का हा आक्षेप घेतला गेला?
आक्षेप हा कायद्यानुसार घेतला गेला, याच्यात काय माझं पर्सनल रोल नव्हता, काही नाही. का कायद्यात एक सोळा आय म्हणून सेक्शन आहे जे सगळ्याला माहीत आहे का जो कोणी गुत्तेदार त्या संस्थेमध्ये काम करत असन त्या काम संस्थेमध्ये तो उभं राहू शकत नाही, त्याच्यात निवडणूक लढू शकत नाही. हा मी जनतेसमोर आणला आणि नगरपालिकाच्या अधिकारी समोर आणलं, जे सत्य आहे ते समोर ठेवून त्याच्यावर कोर्टाने माझ्या बाजूने निर्णय दिला. याला काय दुसरं पार्ट नाही आहे का माझं त्याचं काय वेगळं माझं हे त्याचं भांडणं वगैरे काही नाही. माझं एवढंच होतं, जे सत्य परिस्थिती आहे ज्याच्यावर आपण निवडणूक लिहितो, लढतो आणि ज्याच्यावर सत्यतेने आपण पुढं तिथं सही करून जातो का हे जे मी सांगितले ते सत्य आहे, ते नव्हतं म्हणून मी त्यांच्या निर्णयास आणलंय कोर्टाच्या.
अं, ही जी प्रकरण आहेत याच्यामध्ये निकाल तुमच्या बाजूने लागला, थोडक्यात निकाल जो आहे तो तुम्ही त्या ठिकाणी विन झालेला आहात. तर दुसरं एक फलक पाहायला मिळाले सोशल मीडियावरती, नगरसेठ हवा की नगरसेवक, त्यावरती काय बोलाल तुम्ही?
आत्ता मी भरपूर ठिकाणी पाहिले. पहिली तर माझी सवय नाही आहे कोणाला कमेंट करण्याची, काय नाही. मी माझ्या कामावरच फोकस करतो आणि जेवढी समाजसेवा करता आली ती करतो. नगरशेठ ही पदवी मला आणि माझ्या आजोबाला गावाने आत्तानी शंभर वर्षापूर्वी दिलेली आहे. त्यांचं काम पाहून, त्यांचं दान पाहून, त्यांचं सगळं गावाचं एक सोबत घेऊन काम करणारे व्यक्तिमत्व असे माझा आजोबा, वडीलधारी काका हे सगळं परिवार आहे म्हणून ही पदवी आम्हाला दिली गेली होती. आता त्याचं गैरवापर ते फलकावर करताय असं काही नाही. त्याच्यात तर माझा भाग आहे का मी एक समाजसेवक आहे. मी आत्तापर्यंत जेवढे काम केलं आहे का ते समाजासाठीच केलं आहे, बाकी काही केलं नाही आहे. का जसं शिवमहापुराण झाले का समाजासाठी काही ना काही चांगलं घडव, सगळे लेडीजची इच्छा होती का धार्मिक कार्यक्रम घडव, सगळे यंग जनरेशन एक चांगल्या ठिकाणी येऊन चांगलं वर्क करून एक धार्मिक कार्यक्रमामध्ये सगळे सहभागी होऊन पक्ष सोडून सहभागी व्हावं यासाठी आपण शिवमहापुराण घेतलं. त्याच्यानंतरही आपण अकरा वर्षापासून साई कथाचं आयोजन करताय का वेगळे वेगळे सात दिवस आपण कथा घेत आहे. कथाचं सेवनमुळे जे यंग जनरेशन आहे त्यांना एक ओढ लागावी देवाची वगैरे, त्याच्यावर आपण फोकस केलेला आहे. आणि याच्यात नगरशेठ हा भागच येत नाही. माझं समाजकारणच एवढं आहे का मी लोकातच मिसळतो म्हणून त्यांनी मला समाजसेवक म्हणून त्यांनी मला पदवी दिली. आता ही नगरशेठ माझ्या परिवाराला पदवी गावाने दिली होती म्हणून ती पदवी आहे, मी त्याला होकारत आहे. पण त्याचं एकच कारण आहे का मी समाजसेवा करत आलो, मला याच्यातून काही घेणं नाही, माझं मी गावाचं भलं करतो. कारण एकच आहे त्याच्या पाठीमागचं, जेव्हा आजोबा होते माझे तेव्हा मी हा गाव एकजुटींना आजोबासोबत उभा होता. जेव्हा त्यांची तब्येत खराब होती, जेव्हा त्यांना आजार झाला, तेव्हा हा गाव एकजुटीने उभा होता. तेव्हापासून माझी एक ओढ लागली का नाही आपल्याला हा गावाचं काय देणं लागतो, पैसा हा सर्वश्रेष्ठ नसतो, एक गावाचं देणं लागतो म्हणून मी काम करतो, समाजसेवा करतो आणि म्हणून त्याच्यात मी उतरलो. म्हणजे प्रत्येक ठिकाणी कोविड असो किंवा पूर आला तेव्हाही मी उतरून गेलो, कोविड राहिला तरी मी गेलो. रस्त्यावरून जे लोक जात होते त्या लोकांना मदत करणं, जेवण देणं, गाडी करून त्यांना पुढच्या स्टेशनला पोहोचवणं. जसं लासूरच्या बाउंड्रीपर्यंत आपली गाडी जात होती, तिथून पुढं बम साहेबांनी त्यांनी पोहोचवलं. इकडून मागून जेव्हा कोपरगावनी गाडी यायची तेव्हा संजीवनी समूह समूहचे सुमित भैया कोले त्यांनी गाड्या देऊन आपल्या हद्दीला पोहोचवलं. एवढं सामाजिक काम मी केलंय आणि मला नाही वाटत का लोक मला नगरशेठ म्हणून ओळखतात, लोक मला त्यांचा भाऊ म्हणूनच ओळखतात आणि गावाचा मुलगा म्हणूनच ओळखला जातो असं मी आहे, असं मला वाटतं.
दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, जर असं सगळ्या गोष्टी होत्या तर एका गरीब संदीप बोर्डेवरती हा अन्याय झाला असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी का कराव्याशा वाटल्या? कारण कुठल्याही परिस्थितीशी लढणाऱ्या तरुणासोबत ही अशी गोष्ट घडू नये असं त्यांचं म्हणणं आहे.
पहिली गोष्ट तर मी इथं खोडतो का गरीब तरुण तरुण संदीप भाऊ गरीब नाही हे मला असं वाटतं, का की मी जे कोर्टात सबमिट केलं त्यांची बॅलन्स शीट वगैरे पाहून मला तर गरीब वाटत नाही, का की नगरपालिकाची वीस टक्के जवळपास वीस ते बावीस टक्के काम त्यांच्या फर्मवर चालत आहे, जी आपण क्लेम केली होती त्यांच्या फर्मवर चालतोय. आणि एवढे मोठे काम घेणं म्हणजे त्यांची बॅलन्स शीट योग्यता मोठी असेल. आणि एक मला अजून समजलं नाही का की फक्त संदीप भाऊच्या नावावर एवढं प्रेम का आहे गावातले सगळ्यांचं, का वीस बावीस टक्के काम त्यांना आहे, गावात बाकी कोणताही मुलगा गुत्तेदार नाही का, कोणत्याही मुलगाकडे लायसन नाही का? आपल्या गावातले भरपूर जण आजूबाजूच्या तालुक्यात जाऊन काम करता आहेत, तिथून गुत्तेदारीचं काम करताय, काम चांगलं करताय, तिथेही करताय, मग आपल्या गावातच का बरं? आता एक एक्झाम्पल मी जे पाहिलं म्हणजे मी गावात जेव्हा फिरत होतो तेव्हा मी बुकलेट पाहिली, त्याच्यात सरांचं एक होतं का एक बारावा पॉईंट जो सर्वे नंबर बावन्नमध्ये ओपन स्पेस डेव्हलप करणं, असं जर असेल तर मी काल फिरता फिरता सहज नजर गेली तर मी तिथल्या लोकांना विचारलं का हे काय आहे, म्हणे हा इथलं ओपन स्पेस आहे. तर तुम्ही सुद्धा पाहू शकतात. आणि मी तिथलं फोटो काढलं, खास म्हणून काय फोटो काढला का काय आहे ती ओपन स्पेस, तर तुम्ही जर पाहिलं तर याचे झूम करून पाहू शकतात. ही ओपन स्पेस त्यांच्या घराच्या बाजूला आहे, त्याला फक्त एल शेपचं कॉर्नर आहे आणि बाकी काय केलं नाही. मग हा वीस लाखाचं एवढं फक्त भिंत होती का, मला एक थोडं प्रश्न पडतो. जसं आपण मारुती मंदिरचं पाहिलं, सरांनी दोन कोटी रुपये दिले, संचेती परिवारांनी एकसष्ट लाख रुपये दिले त्या भव्य दिव्य मंदिरसाठी, जो आज एक्केचाळीस फूट हायटाचा दगडाचं मंदिर होतोय. त्या दोन कोटीमध्ये जर पूर्ण मंदिर होत आहे तर छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याचा जो देखावा म्हणा का सुशोभीकरण म्हणून एक कोटी त्र्याण्णव लाख जो निधी त्यांना दिला आहे, त्यामध्ये फक्त चबुतरा आणि त्याचे बॅकग्राऊंड एवढंच होतं का? का की पुतळा हा जुनाच आहे, हे सगळं गाव मिळून बसवलं आहे पुतळा, पूर्ण गावाची लोकवर्गणी करून तो पुतळा बसवला आहे. मग फक्त एक त्र्याण्णव त्याच्या सुशोभीकरणासाठी त्याच्या अगेन्स्ट दोन कोटी रुपयात एक पूर्ण एक्केचाळीस फुटाचा दगडी मंदिर होऊ शकतो. तर फक्त चबुतरा हा छत्रपती शिवाजी महाराजचा एक कोटी त्र्याण्णव लाखामध्ये जो काम संदीप भाऊला दिलाय, का बरं असं होतंय मला समजलं नाही अजून.
संदिप बोर्डे हा विषयानं तुम्ही घाबरले आहात असं चर्चा आहे, तर त्याबद्दल काय स्पष्टीकरण आहे?
घाबरण्याची सवय तर माझ्यात नाही आहे, का की माझ्यात काही दोष नाही जे घाबरण्यासाठी. आणि असं जर पाहिलं तर मागच्या इलेक्शनमध्ये आमदारकीच्या चालू इलेक्शनमध्ये रेड पाडली होती. आता सगळीकडे गुगल आहे, सोशल मीडिया आहे, तुम्ही गुगलवर सर्च करू शकतात. आचारसंहितामध्ये कधी रेड पडत नाही. त्या टायमाला नाही घाबरलो तर आत्ता घाबरायचं कामच नाही आहे ना. आता तर मी जनसेवेसाठी उतरलो आहे, लोकांची समस्या सोडवण्यासाठी उतरलो आहे, त्यांचे काम करण्यासाठी. आणि त्यांनाही माहिती आहे का मला त्याच्यातलं काय, मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही, गुत्तेदार नाही, मला जनसेवा करायची म्हणून या याच्यात उतरलो, नाही तर मला काय त्याची आवड आहे म्हणून मी त्या याच्यात उतरलो का नाही बा. एखादं पद राहिलं तर आपण जनसेवा करू शकतो, चांगल्या प्रकारे त्यांची समस्या समजून सोडू शकतो त्या एरियातली. आणि तिथले लोकांना हे होत आहे का बा हा माणूस आला तर आपले एरियाचं प्रभागाचं डेव्हलपमेंट होईल, जेणेकरून त्याला या याच्यामध्ये काय कमवायचं नाही आहे, गुत्तेदारीचं नाही. मा-, आणि माझ्या आयुष्यात मी कधीही गुत्तेदारी किंवा काय व्यवसाय केला नाही. जो आमचा परिवाराचा व्यवसाय आहे तेवढंच मी आजपर्यंत करत आलो आणि त्याच्यावर दुसरा व्यवसाय काय केला नाही मी.
दुसरा एक मुद्दा जर म्हटलं आपण तर प्रामुख्यानं तुम्ही जसं सांगितलं की मी गुत्तेदारी करणार नाही, जर तुम्ही नगरसेवक झालात तर तुम्ही प्रॉमिसली करता लोकांना की तुम्ही गुत्तेदार किंवा गुत्तेदार असा जो विषय आहे तो तुम्ही करणार नाही.
मी प्रॉमिसली माझ्या पूर्ण आयुष्याचं करून देतोय का मी कधी गुत्तेदारी म्हणून उतरणार नाही, का की मला देवाने भरभरून दिलं आहे. आणि शेतीमध्ये मी पहिलेपासून वडला आजोबापासून आपलं शेती व्यवसाय आणि तेच करत आलो आणि त्याच्यात भरभरून एक चांगलं काम मी करतोय. फक्त मला जनसेवा करायची आणि समाजसेवा म्हणून करायचं आणि त्याला एक हा मार्ग आहे का आपण अजून चांगलं काय करू शकतो गावातल्या लोकांसाठी आणि तिथलं एरिया डेव्हलप करू शकतो, जेणेकरून ते लोकांना एक हे भेटतो. आणि एक अजून एक कमेंट होती का तुम्ही म्हणजे लूज कमेंट एवढी का बरं होती, मी आतापर्यंत मला समजलं नाही, मी कोणाचं वाईट केलं नाही काही, का बा जर तुम्हाला काय अडी अडचण आली तर तुम्ही बंगल्यावर जाणार का?
नक्कीच तुमच्यापर्यंत कसं येता येणार, एवढं मोठं व्यक्तिमत्व आहे तर कसं जायचं त्यांच्याकडे? असं
आज सगळे लोकांनी पाहिलं का माझ्याकडे यायला कोणी काय राहत नाही, डायरेक्टली येऊ शकतात कोणीही. मला रात्र बेरात्र पूर्ण चोवीस तास माझा फोन चालू असतो, कधीही फोन लावू शकतो. धावपळीत राहिलो तरी मी तिथं पोचतो. असं कोणतंही मॅटर नाही आहे का जिथं मी, आणि माझा काय व्यवसाय असं नाही आहे का डेली उठायचं, बिल घ्यायचं आणि बिल आणायला संभाजीनगर जाऊन परत यायचं. मी इथंच असतो. ठीक आहे, बंगला मोठा आहे त्याच्यात तो भाग वेगळा गोष्ट आहे, बंगल्यावर नका येऊ, फोन लावू शकतात. आजकाल सगळे सोशल मीडियावर झाले.
फोन आला तर तुम्ही तिथे हजर व्हाल.
फोन आला तर मी जर पाच मिनिटात गावात राहिलो तर हजर नाही झाला तर लोकांनी पुढच्या निवडणूक निवडूनही नाही द्यायचं मला, आणि गावात नाही राहिलं तर मी किंवा माझ्या सहकारी किंवा माझ्यासोबत जे कोणी येतो तिथं पोहोचणार याची शुअरिटी मला नाही, पूर्ण गावाला आणि लोकांना पण आहे. का की त्यांनी माझं काम आत्ता नाही पंधरा वर्षापासून पाहिलं आणि पंधरा वर्षात पहिलीदा मी या फील्डमध्ये उतरलो आहे.
शेवटी जाता जाता तुमच्या प्रभागातील मतदारांना जे काही आता हे सगळं प्रकरण सुरू आहे त्यांच्यासाठीचं एक आव्हान म्हणून काय कराल तुम्ही एक उमेदवार नात्यानं?
मी फक्त माझ्या सगळ्या मतदारांना एवढंच सांगेन का मी एक तुमचा मुलगा भाऊ म्हणून काम करतो आणि मला याच्यातून काही नाही, फक्त जनसेवा करायची आहे, तुमची सेवा करायची आणि ही एक संधी मला दिली पाहिजे. आणि मला असं वाटतंय का पूर्ण जनसेवा, पूर्ण समाज, पूर्ण लोक माझ्यासोबत आहे आणि त्यांनी एक ठरवलं आहे का मला ते निवडून देतील चांगल्या मताने. हा माणूस काम करू शकतो, प्रभागातलं काय चांगलं घडू शकतो, आपल्या दारीपर्यंत चांगलं सगळं घडू शकतो, म्हणून त्यांनी निवडून मला द्यावं ही एवढी विनंती करतो.
नगराध्यक्ष पदाचे तुमचे उमेदवार आहेत डॉक्टर दिनेश परदेशी, त्यांच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
दिनेश अंकलचं असं पाहिलं तर सगळ्यासोबत, गावातले सगळ्यासोबत फॅमिली रिलेशन आहे, तेही माझे आज काकाच लागतात आणि त्यांना पंचवीस वर्षापासून मी पाहत आलो आहे. ते जसे तसे काम करत जायचं, त्यांना नाही म्हणता येत नाही, काही नाही काही नाही. जो आला यस काम करतोय, तो कोणी येऊ, कोणत्या पक्षाचं येऊ, काही येऊ, त्यांना काही घेणं नाही, फक्त तो आला अडचण घेऊन त्याचं काम करत राहावं, बस त्यांची एवढीच सेवा झाली. जसं त्यांची वडिलाची सेवा होती, जो पेशंट आला त्याला पाहायचं आणि त्याला औषध द्यायचं आणि जाऊन द्यायचं, तसं यांचा स्वभाव आहे. जो माणूस आला त्याचं काम करायचं, त्याचं पक्ष पाहायचं नाही, त्याची जात पाहायची नाही, काहीच पाहायचं नाही, त्यांचं फक्त काम कसं करता येईल तेवढंच त्या माणसाने पाहिलं आणि आत्तापर्यंत करत आला आहे.
कोर्टानं जो तुमच्या बाजूने निकाल दिला आहे तो निकाल कुठल्या बेसिसवर दिला गेला आहे? कारण त्याबद्दल जनता अनभिज्ञ आहेत, लोकांना ते कळायला पाहिजे की कोणत्या गोष्टींना नजरेसमोर ठेवून कोर्टानं तो निकाल दिला.
कोर्टाने निकाल पूर्ण डॉक्युमेंट्स पाहून सगळं व्हेरीफाय करूनच तो निकाल दिला आहे. का जे डॉक्युमेंट्स मी जोडले होते का याच्यामध्ये भरपूर सारे असे सेक्शन आहे का त्याच्यामध्ये जोडल्यानंतर तो असं आहे का कॉन एक जो कॉन्ट्रॅक्टर किंवा गुत्तेदार आहे ज्या संस्थामध्ये तो काम करतोय त्याला नोटीस देऊन त्याचं पार्टनरशिप विड्रॉ करण्यासाठी त्याची एन ओ सी घ्यावं लागते आणि जे रनिंग काम आहे त्याला तिथं एंड करून बाहेर पडावं लागतो किंवा तुमच्या नावावरचे जे सह्या आहे, सिग्नेचर आपण करतो बिल घेताना वगैरे, हे सगळं काही त्याला हे करून बाहेर पडावं लागतो. आणि ते नसल्यामुळे कोर्टाने सगळं शहानिशा करून आणि पूर्ण व्हेरीफाय करून हा निकाल दिला आहे असं मला वाटतंय. आणि मी एक नातेसंबंधी सं सांभाळून म्हणून आजपर्यंत कधी कोणाला बाईट दिली नाही, माझं स्टेटस नाही, काही नाही, मी माझं फक्त जनसेवा करत आलो, लोकांना मतं मागत आलो, आत्तापर्यंत हात जोडत आलो. पण आज मला असं वाटतंय का आरोप प्रत्यारोप माझ्या एवढ्या खालच्या लेवलवर गेले माझ्या नावाला, का मला असं वाटतं की जनतेसमोर सत्यता आणणं गरजेचं आहे. का एक कॉन्ट्रॅक्टरमध्ये काय काय फरक असतो, काम कशा दर्जाचं होतं, क्वालिटी कंट्रोल कसं चालतो, हे सगळं मी डॉक्युमेंटरी घेऊन एक आठ दहा दिवसात किंवा झालं तर पाच एक दिवसात मी सगळ्यांसमोर येईन का प्रत्येक कामाचा आढावा कसा घेतला जातो जनतेला माहीत पाहिजे. का जो पण काम जो पी डब्ल्यू डी म्हणा, नगरपालिका म्हणा, कोणचंही पब्लिक वर्क डिपार्टमेंटहून होतो, जो पैसा गव्हर्नमेंट देते त्याचं काम कोणत्या दर दर्जाचं झालं पाहिजे, कसं झालं पाहिजे, कसं मेजरमेंट होतात, कसं नाही, हे सगळे मी जनतासमोर आणून हे करणार आहेत. हे पहिली करायचं नव्हतं हे काय नाही, पण हे एवढ्या खालच्या पातळीचं राजकारण चालू आहे का नावाला आणि प्रत्येक बॅनरवर साहेब यांनी लावले माझं का नगरसेवक हवं का नगरशेठ हवं, एवढं तर मी एखादी नाही, फक्त मी नातेवाईक हे का सगळे आहे, गाव आपलं जपायचं, आपले सगळे संबंध आहे, मित्रता आहे, सगळं जपत आलो. पण जेव्हा हे चालू झालं का आज मला असं वाटलं का आपण जनतेसमोर हे आणलं पाहिजे आणि मी पाच सहा दिवसात हे सगळंच जनतेसमोर आणणार आहे, विथ डॉक्युमेंटरी प्रूफ आणणार आहे, तेव्हा आपण त्याच्यावर सविस्तर बोलू, मला असं वाटतं.
तर मित्रांनो, बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये आज आपल्यासोबत सहभागी झालेले होते संचेती परिवारातील सदस्य म्हणून आणि प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक किती आहे आपला?
दोन ब.
दोन ब मधून ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. हा प्रभाग क्रमांक दोन ब जो विविध चर्चांनी रंगलेला होता, विविध चर्चा, विविध अफवा आणि विविध समीकरणं घेऊन सुरू झालेली ही रणधुमाळी कुठल्या टोकाला जाऊन पोहोचते हे आपण नक्कीच पाहणार आहोत बिंदासच्या माध्यमातून. परंतु तत्पूर्वी विशाल भैया संचेती यांनी मांडलेल्या मतांबद्दल, त्यांच्या विचारातील संकल्पनांबद्दल आपल्याला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.